नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, अंगणवाडी सेविका ताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाची माहिती आपल्या समोर आलेली आहे. बघा, नागपूरमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे. त्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपल्या भरपूर अंगणवाडी सेविका मदतनीस ताई तसेच आशा वर्कर, असंघटित कामगार सुद्धा याच्यामध्ये सामील झालेत. परंतु आता अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र विदर्भ यांच्याकडून ही माहिती आपल्या समोर आलेली आहे. त्यांचा सुद्धा मोर्चा नागपूरमधील अधिवेशनात जाणार आहे 13 तारखेला, 13 डिसेंबर 2025 ला तो मोर्चा जाणार आहे त्यांचा. आणि कशा पद्धतीने मोर्चाचे स्वरूप असणार हे सर्व सविस्तरपणे त्यांनी इथं सांगितलं. एकूण 8 मागण्या घेत त्यांनी हा मोर्चा काढलेला आहे. बघा, महाराष्ट्रभरातील सर्वच अंगणवाडी सेविका व मदतनीस या नागपूर या ठिकाणी मोर्चा काढत आहेत. सर्व माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना विनंती आहे की जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंनी या मोर्चामध्ये सामील व्हा. तर हे जे परिपत्रक आलेलं आहे ते अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र विदर्भ यांच्याकडून आलेलं आहे. 13 डिसेंबर 2025 रोजी चलो नागपूरचा नारा देत त्यांनी हा भव्य मोर्चा हा काढलेला आहे. विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा हा भव्य मोर्चा होणार आहे. अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र विदर्भ विभागीय मोर्चा दिनांक 13/12/2025 रोजी दुपारी 12 वाजता बालभवन, शुक्रवारी तलाव उद्यान, आग्याराम देवी चौक येथून निघून कॉटन मार्केट चौक ते टेकडी रोड सीताबर्डी येथून विधान भवनावर जाणार आहे. तरी विदर्भातील सर्व जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे असं आवाहन करण्यात आलेलं आहे. मोर्चाच्या प्रमुख मागण्या काय आहेत ते पहा. सेविका मदतनीस यांच्या प्रोत्साहन भत्त्याचे रूपांतरण मानधनात करण्यात यावे. 1 ऑक्टोबर 2024 पासून संपूर्ण 5000 सेविकेंना व मदतनीसांना 3000 रुपये वाढ लागू करावी. 2 नंबरचा ऑप्शन बघा, ग्रॅज्युएटी मासिक पेन्शन यांची पूर्तता ताबडतोब करावी. 3 नंबरचा ऑप्शन बघा, पोषण ट्रॅकर FRS मातृवंदनाची आदी ऑनलाईन कामामधील सर्व तांत्रिक अडचणी दूर करण्यात यावे. थकीत प्रवास भत्ता म्हणजे ज्याला आपण TA म्हणतो तो त्वरित अदा करावा. 10, 20, 30 वर्षांची सेवा पूर्ण झाल्यानंतर मिळणारी 3, 4, 5% मानधनवाढ देण्याची प्रक्रिया प्रकल्प कार्यालयातून पूर्ण करून ती रक्कम पहिल्या महिन्यापासूनच मानधनाला जोडून अदा करावी. 6 नंबरचा ऑप्शन बघा, खूप महत्त्वाचा आहे. मुख्य सेविकांच्या रिक्त जागा फक्त अंगणवाडी सेविकांमधूनच भरण्यात याव्या. 7 नंबरचा ऑप्शन बघा, CB चे 2024 पासूनचे पैसे त्वरित देण्यात यावे. मोबाईल 8 नंबरचा ऑप्शन खूप महत्त्वाचा आहे बघा, मोबाईल रिचार्ज संपले असल्यामुळे रिचार्ज त्वरित करून द्यावे. या व अन्य मागण्यांसाठी नागपूर येथे होणाऱ्या विधानसभा हिवाळी अधिवेशनात अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. तरी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आलेले आहे.
किसनाताई भानारकर, राज्य कार्याध्यक्ष माया ढाकणे, जिल्हा अध्यक्षा उज्ज्वला नारनवरे, मुख्य सचिव मनीषा पाटील, उपाध्यक्ष कल्पना अतकरे, सचिव उषा हाडके, कोषाध्यक्ष कल्पना साठवणे, अध्यक्ष पवनी अंगणवाडी कर्मचारी सभा महाराष्ट्र विदर्भ सर्व सेविका व मदतनीस यांच्याकडून ही माहिती आपल्या समोर आलेली आहे. आणि नागपूरमध्ये भरपूर आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीस ताई या काही ताई नागपूरमध्ये गेलेल्या आहेत, काही ताई दिल्लीला देखील गेलेल्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ आणि ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.